नाशिक महानगरपालिकेमध्ये भूसंपादनाच्या प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केल्यानंतर या प्रकरणी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा घोटाळा झाला नसून या सर्व प्रकरणांमध्ये शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून खासदार संजय राऊत यांच्या आदेशान्वये नक्की कोणी घोटाळा केला, त्याला कारणीभूत कोण आहे, हे प्रकरण कोणी करायला लावले, या संदर्भातचा खुलासा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते आणि स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांनी केला आहे.
ते म्हणता की बिल्डरांना पैसे दिले. महापालिकेमध्ये जेव्हा आरक्षण ताब्यात घेतलं जातं तेव्हा तो बिल्डर एका शेतकरी हे बघण्याचा प्रश्नच येत नाही. याचा खुलासा मी ऑलरेडी सकाळ पेपरला दोन अडीच वर्षापूर्वी पण एकदा पूर्ण महापालिकेतल्या सगळ्या भूसंपादन झालेल्या फाईल नेऊन आणि पूर्वी एकदा करून दिलेला आहे. आणि महा महासब जेव्हा फाईल जेव्हा ते डॉकेट मंजुरीला येतं त्यावेळेस तो माल शेतकरी आहे की व्यापारी आहे हा मुद्दाच नाही. याला भूसंपादन केस नंबर असतो आणि भूसंपादन केस नंबर असताना कोणता मालक आहे, कोण आहे आणि ते जे कोणी मालक होते ते त्यांनाच भेटत होते. ते आम्हाला फोन करून सांगायचे, आमच्याकडे निरोप यायचा की ही फाईल साहेबांनी करायला लावली. आम्ही कोणालाच भेटलो नाही. शहरातला एखादा बिल्डर, डेव्हलपर, आम्ही आमचा कोणाचाही संबंध नव्हता. आम्ही आमचं काम एकदम पारदर्शक केलेलं आहे. ही केस आम्ही करत नव्हतो. त्यावेळेस त्यांनीच याचा खुलासा मागितला, याचं पत्र दिलं आणि ही केस करायला लावली. आम्हाला जिथे वाटलं की ही होणार नाही, अजून एक केसवर त्यांनी पत्र दिलं होतं, मी नाही केली. त्याच्यावरनं त्यांनी माझ्या स्टँडिंगच्या मीटिंगमध्ये भरपूर गोंधळ पण झाला, पण तरी नाही केली मी ती केस. आणि सकाळ पेपरला मी त्यावेळेस पूर्ण महापालिकेचं सगळं डिपार्टमेंट, फाईल आणि सर्व नेऊन हा त्याच्यावर खुलासा त्यावेळेस दिला होता. त्यामुळे या बाष्पळ बडबडीला काही अर्थ नाही की आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण ते वारंवार रोज सकाळी नऊ वाजेला उठले की नाशिक महापालिकेनं आठशे कोटीचा घोटाळा. अरे आठशे कोटीचा घोटाळा झाला तर मग तुम्ही त्यावेळेस आमची चौकशी लावायला लागत होती किंवा तुम्ही त्याला स्टे द्यायला लागत होता. सामना होता त्यांच्या, सामना कधी छापून आणलं का त्यांनी की आमच्याकडे घोटाळा झाला?
आणि महापालिकेत तुम्ही जा, तुम्हाला मिळतील कोणाच्या नावानी किती किती ॲक्विजिशन झालं. हे जे आता गणेश भाऊंनी सांगितलं, कुठे गेले ते बडगुजरांचं, साधारण पन्नास कोटीचा आहे. ठक्करांचाच विषय आहे, ज्यांच्या नावाने काल परवापर्यंत बोंब मारत होता. एकदा सामनाच्या कार्यालयातले सीसीटीव्ही चेक केले पाहिजे. मग नाशिकमधली कोण मंडळी किती वेळा भेटायला गेली हे सब सगळं समजेल. परंतु काय, निवडणूक आली की यांना ऊत येतो. आम्हाला काय बोलण्याची इच्छा नव्हती, पण आज बोलावं लागतं आहे. मी विरोधी पक्ष नेता होतो, माझ्याबरोबर सुधाकर बडगुजरच बडगुजरच मंत्रालयात आले होते.
राऊतांनी थेट फोन केला एकनाथ शिंदे साहेबांना की असं असं ॲक्विजिशन होतंय, त्याला स्टे द्या. माझं पत्र आहे स्टेसाठी. आपण मंत्रालयातले कॅमेरे बघू शकतात, बडगुजर माझ्याबरोबर होते की नव्हते. करायचं यांनीच आणि उलट्या बोंबा मारायच्या. त्यानंतर हेच माझ्याकडे आले, साहेबांनी सांगितलं पत्र दे आपल्याला, ते ॲक्विजिशन हे आपलं सॉरी ती प्रक्रिया हे करायची आहे, त्याच्यावर हेअरिंग घ्यायचं आहे. माझंच पत्र घेतलं, पत्र सुद्धा मी तुम्हाला देतो. या पत्रात सुद्धा मी स्पष्ट सगळं म्हटलंय की कशा पद्धतीची प्र-, प्रक्रिया व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, अ, कुठली कुठली पद्धती आहे, सगळं म्हटलेलं आहे. आणि हे सगळं होणार असेल प्रशासनाच्या वतीनं तरच हे ॲक्विजिशन व्हावं. ज्याच्यावर ही स्थगिती उठवली गेली ही सुद्धा माननीय संजय राऊत यांच्या आदेशानंच उठवली गेली. आणि हेच बोंब मारतात, घोटाळा झाला, घोटाळा झाला. मी तुम्हाला सांगितलं, ठक्करांचं पत्र दाखवलं तुम्हाला. मी याच्यात कोण कोण लाभार्थी आहेत उबाठाचे नेते यांची नावं सांगितली. आणि मग घोटाळा कोणी केला? म्हणजे शेतकरी आहेत. म्हणजे कुठेतरी यांचं काही बिनसलं असेल आणि थेट आरोप कोणावर, तर मुख्यमंत्री महोदयांवर. हे अत्यंत चुकीचं आणि खोटारडं आहे. हे नाही, ही अख्खी महापालिका एक कशी लुटताय त्याची अख्खी फाईल आहे आमच्याकडे. करोना काळात यांनी स्मशानभूमी सुद्धा सोडली नाही बडगुजर अँड कंपनीने. हे एवढे एवढे प्रकरण आहेत महापालिकेत, आपण तपास करा, पथदीपापासून तर खाली मेंटेनन्स पर्यंत कोण काम करताय, बडगुजर अँड कंपनी. आणि यांनीच बॉम्ब मारायचे, यांनी तक्रारी करायच्या. या सर्व चोराच्या उलट्या बोंबा आहेत असा.
मला विचारत होते की काय सिरीज आहे. आत्ताच्या घडीला गणेशजींशी गप्पा मारताना त्यांनी मला एक किस्सा सांगितला. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय आणि उद्धवजींना पण विनंती आवाहन करतो, साधारणपणे एकोणावीस मे दोन हजार बावीस तारखेसकट सांगतो, या तारखेचं दैनिक सामना याचं सी सी टी व्ही तपासण्यात यावं आणि ते सी सी टी व्ही मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात यावं.